विश्वरत्न महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती वसगडे इथे उत्साहात संपन्न. विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर. रक्तदान हेच श्रेष्ठदान यासाठी विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त पंचशील तरुण मंडळ वसगडे यांच्या सहयोगाने सालाबादप्रमाणे रक्तदान घेण्यात आले. यावेळी 42 रक्तदात्यांनी रक्तदान केले. CPR रुग्णालय कोल्हापूर यांच्याकडून रक्तदान शिबिरासाठी डॉक्टर आसमा मुल्ला, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ध्वनी किशन नंदनवाला, रणजित केसरे, अधिपरिचारक प्रेमलता औंधकर, प्रशासकीय तंत्रज्ञ सहाय्यक उत्तम पाटील, राहुल धनवडे, शीतल जोशी, सना शिकलगार, जयवंत कदम, दामोदर कामत यांनी काम पाहिले. त्याचप्रमाणे आरोग्य शिबिर घेण्यात आले. CPR रुग्णालय कोल्हापूर व जयंती कमिटी वसगडे यांच्या सहयोगाने डॉक्टर दीपक सावंत, समुपदेशक सागर परीट, सहाय्यक डॉक्टर विल्सन गॉडत व रोजालिना गॉडत तसेच निर्मला गोंधळी, ज्योती किल्लारी, विवेक किल्लारी यांनी आरोग्य शिबिराचे काम पाहिले. आरोग्य शिबिर आयोजन पंचशील तरुण मंडळ वसगडे यांनी केले होते. मंडळाचे अध्यक्ष शीतल कांबळे तसेच किशोर फाळके, वंचित बहुजन आघाडीचे युवा करवीर तालुका अध्यक्ष सचिन कांबळे तसेच शरद कांबळे, संदीप कांबळे, समीर भोसले आदी उपस्थित होते व मंडळातील सर्व कार्यकर्ते यावेळी शिबिरास भेट देण्यासाठी माजी गृहमंत्री सतीश पाटील यांचे PA तसेच दक्षिण मतदारसंघाचे संपर्क प्रमुख बजरंग रणदिवे, गोकुळ दूध संघाचे संचालक बाबासाहेब चौगुले आले होते. त्याचप्रमाणे गावातील प्रतिष्ठित नागरिक व ग्रामपंचायत सदस्य सुनील पाटील, सतीश फाळके, बहुजन पॅन्थर सेनेचे जिल्हा कार्याध्यक्ष सखाराम पांढरबळे, संतोष कांबळे, जयंती कमिटीचे अध्यक्ष व प्रशिक तरुण मंडळ वसगडेचे अध्यक्ष सुभाष कांबळे व सुशांत कामत आदींसह नागरिक व बौद्ध समाजातील समाजबांधव उपस्थित होते. रक्तदान सारख्या शिबिराचं आयोजन करून पंचशील तरुण मंडळांनी चांगला उपक्रम राबवला, याबद्दल मंडळाचे परिसरातून कौतुक होत आहे.